फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण गोविंद गट्ट्याची भाजी बनवणार आहोत. तर ही Rajasthani recipe आहे आणि राजस्थानमध्ये खूप फेमस आहे ही रेसिपी. तर खायलाही खूप टेस्टी लागते आणि बघायलाही खूप मस्त दिसते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी दीडशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ते पनीर आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचं या पद्धतीने. असं जेवढं तुम्हाला मॅश करता येईल, म्हणजे जेवढं कुस्करता येईल तेवढं कुस्करून घ्यायचं आहे हाताने. तर हे असं कुस्करल्यानंतर आपल्याला त्याच्यात काही मसाले ॲड करायचे, मसाले टाकायचे. तर पाव चमचा मी त्याच्यात लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखट टाकायचे पाव चमचा. नंतर पाव चमचा त्याच्यात आपल्याला हा धना पावडर टाकायची आहे, कारण हे आपण दीडशे ग्रॅमच घेतलेलं आहे. मग थोडेसे मसाल्यांचं प्रमाण आपण कमीच ठेवायचे. आणि नंतर मग पाव चम थोडीशी चुटकीभर हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी चालेल. आणि मीठ टाकायचे पाव चमचा. आणि मग नंतर हे साहित्य सगळं आपल्याला हाताने चांगलं कुस्करून मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित जेवढं मिक्स करता येईल ना आपल्याला तेवढं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलंच तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता. पण झटपट जर तुमचं पनीर सॉफ्ट असले तर ते पटकन असं हाताने मॅश होऊन जातं. जर थोडंसं कडक राहिलं असेल तर मग ते थोडासा वेळ लागतो. तर मग तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता. मग आता तुम्ही बघू शकता हे असं पूर्ण मॅश करून मग या अशा पद्धतीचं आपलं हे पनीर पनीर तयार झालेलं आहे, एकदम असं सॉफ्ट असं चांगलं. मग कणिक मळले जाते ना त्या पद्धतीने असे त्याचे गोळे तयार होतात. तर मग आपल्याला याचे असे छोटे छोटे गोळे तयार करायचे, जास्तही मोठे नाही जास्तही छोटे नाही, असे मीडियम साईजचे, म्हणजे मीडियम पण एकदम छोटे छोटे असे. ज्या पद्धती रुद्राक्ष असतो ना तर त्या साईजमध्ये आपल्याला हे छोटे छोटे रुद्राक्षाच्या साईजचे असे छोटे छोटे गोळे तयार करायचे. मग जेवढे आपल्याकडून शक्य होईल तेवढे छोटे छोटे करू शकता तुम्ही. मग आता हे गोळे याच पद्धतीने आपले सगळे असे बनवून घेऊ आपण. अशा हाताने बांधून बांधून लाडू बनवतो ना त्या पद्धतीने असे हे गोळे तयार करून घ्यायचे. आता बघू शकता माझे काही थोडेसे लहान मोठी साईज झालेली. मग याच पद्धतीने आपण सगळे करून घ्यायचे. तुम्हाला जशी आकारात जमेल तशी तुम्ही बनवू शकता. मग आता आपण एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. मग अगोदर हे धुवून घ्यायचे व्यवस्थित आपल्याला. धुवून मग नंतर त्याचे मोठे मोठे आपल्याला हे काप तयार करायचे. जेवढे मोठे बनवता येईल तेवढे मोठे मोठे काप तयार करायचे. जास्तही बारीक करायचे नाही, मोठे मोठेच करायचे शक्यतो, कारण आपण याची पेस्ट बनवणार आहोत. मग टोमॅटोही आपल्याला कापून घ्यायचा आहे, मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच कापून घ्यायचा आहे. मग असे पूर्ण टोमॅटो आपण कापून झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची. मग आता मी त्याच्यासाठी मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आणि मग ते आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं, ज्याच्यात मसाला वाटतो त्याच्यात, आणि आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पेस्ट तयार करायची. मग दुसऱ्या भांड्यात आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यातच लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हिंग टाकायचं आहे चुटकीभर.
आणि ओवा टाकायचा आहे, पाव चमचा ओवा. ओवा असा मस्त हातावर रगडून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा स्मेल आहे ना खूप छान येते, वास असा मस्त सुगंध येतो ओव्याचा. आणि थोडंसं तेल टाकायचं, एक पोह्यांच्या चमच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि हे पीठ आपल्याला चांगलं असं हाताने अगोदर कोरडंच मिक्स करायचं आहे व्यवस्थित, म्हणजे तेल टाकले ना आपण किंवा जे मसाले टाकले ते पिठात चांगले असे व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजे. आणि नंतर मग थोडंसं असं हातावर पाणी घेऊन हे कणिक आपल्याला चांगलं घट्टसर भिजून घ्यायचं आहे. चपातीच्या कणिकेपेक्षा आपल्याला चांगलं घट्टसर भिजवायचं आहे. आता बघू शकता थोडं थोडं दोनदा तेवढंच पाणी लागलेलं आहे, त्याच्यावर काही एक थेंबही पाणी लागलेलं नाही आहे आपल्याला. माझ्या पद्धतीने घट्टसर, कारण बेसन पीठ जे असतं ना ते थोडंसं चिकट असतं, त्याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं. मग भिजवताना शक्यतो थोडंसंच पाण्याचा वापर कमी करा आणि घट्टसर अशी आपली कणिक भिजवायची. भिजवतोय ना आपण ते पीठ तर ते घट्टसरच भिजवा. मग आता बघू शकता तुम्ही असं घट्टसर पीठ आपण हे भिजून झालेलं आहे चांगलं. मग याचे असं छोटे छोटे तुकडे असे गोळे तयार करायचे पेढ्याप्रमाणे असे आणि लाटून घ्यायचे. तुम्हाला जर हातावर पसरवता आले तर हातावरही तुम्ही मोदकासारख्या अशा पाऱ्या त्याच्या तयार करू शकता, पण मग त्या जाड होतात, हातावरचे जे आपण बनवतो तर ते जाड होतात. मग शक्यतो लाटून घ्या आणि अशा पद्धतीने मी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये असे आपल्याला त्याच्यात तो पनीरचा गोळा भरून मग असे हे गोळे आपल्याला पॅक करायचे. मोदक करतो ना त्या टाईपमध्ये, फक्त आपल्याला मोदकाचा आकार न देता त्याला असा लाडूचा आकार द्यायचा आहे, म्हणजे गोल बनवायची. तर याच पद्धतीने सगळे असे आपले हे पनीर जे आपण मसाला पनीर बनवून ठेवलेलं आहे तर त्याच त्याच्यात भरून असे आपल्याला हे त्याचे गोळे तयार करायचे. याच पद्धतीने असे बेसन पिठाच्या ह्याच्यात पारीत आपल्याला पूर्ण असे हे पॅक करून घ्यायचे. मग आता बघू शकता छान असा मस्त त्याचे असे लाडू तयार झालेले, छोटे छोटे असे त्याचे गोळे तयार झालेले हे. मग या पद्धतीने मी सगळे हे असे बनवून घेतलेले बघू शकता तुम्ही. मग याच पद्धतीने सगळे असे बनवून झालेले आहे. मग आता कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल आपलं जास्तही तापू द्यायचं नाही, मीडियम तापवायचं आहे. आणि त्याच्यात मग एक एक करून आपले हे सगळे जे बनवलेले पनीरचे गोळे ते त्याच्यात सोडून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे फ्राय करायचे. फ्राय करायचे म्हणजे काय, जास्त तळायचे नाही आहे ते. जर तुम्ही जास्त तळले तर मग तुमचं हे आतलं पनीर बाहेर येऊ शकतं आणि ते गोळे फाटू शकता. तर फक्त आपल्याला त्यांचा रंग चेंज करायचा आहे थोडासा असा, आणि एकच मिनटं करायचं आहे, जास्त करायचं नाही. एकच मिनटात आपल्याला हे असे थोडेसे हलवून त्यांचा रंग चेंज होईपर्यंत आणि लगेचच आपल्याला तेलातून ते बाहेर काढायचे. कारण तुम्ही जर जास्त तळले ना तर मग ते सगळे ते पनीर असं फुगून जातं तळल्यानंतर आणि मग ते फुटू शकतात तुमचे हे गोळे. तर मग त्याच्यासाठी आपण एकच मिनटं आपल्याला हे तळायचे असे, फक्त रंग त्याचा चेंज झाला पाहिजे अशा हिशोबाने. आता बघू शकता त्याचा रंग थोडासा बदललेला आहे, असा गोल्डन ब्राऊन त्यांना रंग आलेला आहे. जास्तही तळायचे नाही आहे ते.
तर मस्त आपले हे तळून झालेले, मग हे सगळे तेलातून काढून घेऊ आणि नंतर मग आपण कढईतलं तेल कमी करून घेऊ आणि कमी करून मग त्याच कढईत आपल्याला फोडणी द्यायची आपल्याला आता या ग्रेव्हीला. मग आता त्याच कढईत मी आता जिरा टाकणार आहे, पाव चमचा जिरं टाकायचं आहे. आणि जो आपण कांदा टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली होती ती त्याच्यात टाकून घ्यायची कढईमध्ये आणि व्यवस्थित असा मसाला आपल्याला परतवायचा. त्याच्यात खडे मसाले टाकलेले, काही मी मोठी विलायची आहे, दोन हिरवे वेलदोडे, एक दालचिनीचा तुकडा आणि तेजपान. खडे मसाले तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी टेस्ट छान येते. आपल्याला हे चांगले मसाले असे परतवायचे, तेल सुटेपर्यंत आपल्याला ही कांदा टोमॅटोची जी पेस्ट आहे ना ती चांगली व्यवस्थित अशी परतवायची आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला त्या तेल सुटत नाही तोपर्यंत चांगली परतवायची. आता बघू शकता तुम्ही मस्त अशी ही परतून झालेली, तेल पण चांगलं सुटलेलं आहे, त्याचा रंग बदललेला आहे. मग त्याच्यातच आपल्याला अर्धा चमचा धना पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा हळदी टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला. गरम मसाला टाकायचा तर टाकू शकता, नसेल चालत तर स्किप करू शकता. आणि असं व्यवस्थित असे मिक्स मसाले चांगले मिक्स करून एक ते दोन मिनटं पुन्हा आपल्याला तेलात चांगले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत चांगले परतवायचे आणि नंतर मग लगेचच आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने. आणि थोडंसं आपल्याला त्याच्यात हिंगाची फोडणी द्यायची, चुटकीभर हिंगाची फोडणी द्यायची आणि व्यवस्थित पुन्हा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि हे मिक्स झाल्यानंतरच लगेचच आपल्याला अर्धी वाटी दही, दही हे आपल्याला घट्ट पाहिजे आणि फ्रेश पाहिजे, आंबट नको आहे दही, तर घट्ट आणि फ्रेश दही पाहिजे. आणि दही टाकल्याबरोबर हे चांगलं मिक्स करायचं आहे, कंटिन्यू आपल्याला असं हलवत हलवतच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं हलवायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे नाही तर मग तुमचं दही फाटून जाईल आणि मग त्या भाजीला टेस्ट येणार नाही. तसंच परतवायचं आहे कंटिन्यू चमच्याने हलवत हलवत. मग त्याच्यावर त्याच्यातलं तेल बाजूला होतं ना, मग समजून घ्यायचं आपलं हे दही परतून झालेलं आहे. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला लगेचच पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे, जेवढा रस्सा पाहिजे ना त्या हिशोबाने तुम्ही पाणी ओतून घ्यायचं आहे त्याच्यात. आणि चांगली या रश्श्याला उकळी येऊ द्यायची, चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची. उकळी येते तोपर्यंत लगेच त्याच्यात आपल्याला थोडीशी कसुरी मेथी कुस्करून आपल्या हातावर त्याच्यात टाकून घ्यायची. कसुरी मेथीनी ना या भाजीला आपल्या खूप छान अशी चव येणार आहे. मग आता ही उकळी आलेली तुम्ही बघू शकता, अशी मस्त आपल्या या भाजीला छान अशी खळखळ उकळी आलेली. मग याच्यातच आपल्याला हे जे आपण गोविंद गट्टे बनवले ते त्याच्यात सोडून द्यायचे त्या रश्श्यामध्ये. आणि पुन्हा एक मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर, हे आपल्याला फुल गॅसवर नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला हे उकळू द्यायचे. थोडेसे एकच मिनटं उकळवायचे, जास्तही उकळवायचे नाही, कारण ती उक रस्सा जो गरम आहे ना तर तो बरोबर ते सगळं ॲब्झॉर्ब करून घेईल, म्हणजे शोषून घेईल आणि तुमचे जे गोविंद गट्टे ते आरामात मस्त असे सॉफ्ट होतील आणि छान असे त्याच्यात शिजून निघतील ते. तर एक मिनटं आपल्याला चांगलं उकळवायचं आहे आणि वरून आपल्याला त्याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची. तर बघू शकता इतकी छान अशी आपली ही भाजी गोविंद गट्ट्याची तयार झालेली आहे. आता एक मिनटानंतर बघू शकता यांची लगेच साईज अशी फुललेली आहे, एकदम असे मोठे मोठे तयार झालेले ते छान. तशी मस्त आपली ही भाजी तरीदार आणि एकदम छान अशी मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर एक मिनटं ठेवायचे चांगले, म्हणजे ते भिजले का मग त्याची चव अजूनच छान येते. मग आता हे आपण सर्व करून घेऊ, एका वाटीमध्ये आपल्याला हे काढून घेऊ. तर बघू शकता किती छान दिसतंय, बघताच तोंडाला पाणी सुटतंय आणि अशी मस्त आपली ही भाजी तयार झाली. तर फ्रेंड्स, तुम्हाला आठवण करून देते, चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पैसे लागत नाही, फुकट सबस्क्राईब करायचे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तशी मस्त ही आपली गोविंद गट्ट्याची भाजी तयार झाली. तुम्ही गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत, नानसोबत, कशासोबतही मस्त गरमागरम ही गोविंद गट्ट्याची भाजी तुम्ही खाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. तर नक्की ही राजस्थान Rajasthani recipe ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.